काका इंडस्ट्री प्रायव्हेट लिमिटेड, देशातील नामांकित पी व्ही सी फर्निचर आता आपल्याला मिळणार आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात देखील. आधुनिक युगातील आधुनिक पाऊल विजय U P V C furniture. आपल्या घरात किंवा फ्लॅटमध्ये पी व्ही सी दरवाजा, किचन ट्रॉली, crockery box, wardrobe, T V cabinet, office counter, wall panelling, P V C ceiling, dressing table, office partition, sofa set, bed, देवघरातील देवारा इत्यादी सारखे फर्निचर घेताय तर विजय U P V C furniture घेऊन आले आहेत ही सुवर्ण संधी फक्त तुमच्यासाठी. वाळवी किंवा पाण्यापासून कोणत्याही प्रकारचा धोका नाही. चला तर मग विचार कोणता करताय? आजच आमच्या कणकवली येथील विजय U P V C furniture शॉपला भेट द्या. आमचा पत्ता: शॉप नंबर पाच, तळमजला, कलेश्वर कॉर्नर, होंडा शोरूम नजीक, कलमठ, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग. एकदा अवश्य भेट द्या आणि आपणास पसंत असलेल्या फर्निचर वस्तूंची निवड करा. आमच्या फर्निचरबाबत अधिक माहिती जाणून घेण्यासाठी W W W dot Kaka profile dot com या वेबसाईटला भेट द्या किंवा अधिक माहितीसाठी nine four two zero two zero six three four zero किंवा nine two five six five six six two five six किंवा nine five double eight four eight seven nine two eight या संपर्क क्रमांकावर संपर्क करा.
प्रकरणात ज्याप्रमाणे शिंदेचा एन्काउंटर झाला आणि ती केस दाबण्याचा शासनाने प्रयत्न केला, त्याचप्रमाणे सिंधुदुर्ग जिल्ह्यातला मालवणचा राजकोटचा पुतळा, महाराजांचा पुतळा पडल्यानंतर तो प्रकरण दाबण्याचा आणि निवडणुकीत तो प्रकरण संपवण्याचा प्रयत्न शासनाचा चाललेला आहे. आजच निविदा एक प्रसिद्ध झालेली मी बघितलेली आहे. या निविदामध्ये अगदी आठ दिवसात ची मुदत मुदत देऊन ह्या निविदा प्रसिद्ध केलेल्या आहेत आणि ही नव निविदा एक तारखेनंतर खोलल्यानंतर चार दिवसात अगदी त्या त्या असलेल्या ठेकेदारांनी किंवा त्या असलेल्या शिल्पकारांनी आपला पुतळा बनवून संचलनाची परवानगी घ्यायची अशा प्रकारची अट घातलेली आहे आणि त्या पुतळ्याला परत, महाराजांच्या पुतळ्याला परत सहा महिन्याची मुदत दिलेली आहे. याचा अर्थ निवडणुकीत फक्त हे दाखवण्याचा प्रयत्न झालेला आहे. उद्या सकाळी या एक तारखेनंतर तातडीने उद्या वर कार्यारंभ आदेश पण देतील आणि तो पुतळा आपण चालू केला असं दाखवण्याचा प्रयत्न करतील किंवा तो पुतळ्याचं उद्घाटन पण एकदा परत करतील. पण खऱ्या अर्थाने महाराजांचा पुतळा पडला त्यासाठी शासनाने नेमलेली समितीचा अहवाल अद्याप कुठे प्रसिद्ध झालेला नाही.
शासनाने नेमलेली समिती जी आहे त्या समितीने याच्यात काय निष्कर्ष काढलेला आहे. त्यानंतर हा पुतळा बनवणाऱ्याला अटक झाली, पण त्याच्यावरती जामीन होण्यापूर्वीच हा पुतळा घाई गडबडीत घाई घिसडीत करण्याचा प्रयत्न होऊन परत जर अशा प्रकारचा पुतळा आणि महाराजांचा अवमान झाली तर मात्र हे योग्य होणार नाही. जर ह्या मुख्य अभियंत्यांनी याच्या अधिकारातल्या असलेली ही निविदा ही निविदा एक जिल्ह्यातले दोन, एक ब वर्ग एक क वर्ग पेपर आणि एक मुंबईतला इंग्रजी पेपर, सर्वसाधारण निविदा सारखी, म्हणजे ह्या असलेल्या प्रशासनाला कोणत्याही प्रकारची लाज शरम नाही. कारण हा पुतळा जर अशा प्रकारचा बनवायचा असेल तर मुंबईसारख्या आणि महाराष्ट्रातल्या अग्रगण्य पेपरला, अग्रगण्य न्यूज पेपरला देण्याची गरज आहे. पण ते न करता एखादा मुंबईचा कोणता तरी पेपर घेऊन छोटीशी जाहिरात देऊन ते प्रसिद्ध करायचं. कारण शासनाने यापूर्वीच सव्वीस तारखेला सव्वीस ऑगस्टला पुतळा पडल्यानंतर सुतार यांना आणून तो पुतळा दाखवला, त्या पुतळ्याची तयारी केली आणि त्या पुतळ्याबाबत त्यांनी सर्व अगोदरच तयारी करून तो पुतळा करण्याचा ठेवल्यामुळेच चार दिवसाचा अवधी जो घातलेला आहे त्याला कोण दुसरं येणार नाही, म्हणजे ही अट मुद्दामून टाकलेली आहे. ही निविदा असेल तर निविदा रद्द करावी किंवा परत निविदा काढावी, अन्यथा याबाबत वरिष्ठांकडे दाद मागूच, शासनाकडे असल्यामुळे दाद मागता येणार नाही, कारण शासन त्याला पाठीशी घालणार. त्यामुळे ह्या तकलादू पुतळ्याला परत सहा महिन्याची मुदत असल्यामुळे परत जयदीप आपटेसारखा पुतळा बनवण्याचा प्रयत्न झाला तर ह्या शासन महाराजांकडून त्यांना क्षमा मिळणार नाही. तर अशा पुतळ्याबाबत, कारण हे सर्व प्रकरण करण्यासाठीच जो जिल्हा निर्मिती झाल्यापासून मालवण तालुका हा सावंतवाडी डिव्हिजनला जोडलेला होता, तो सर्वगड इथे आल्यानंतर मालवण तालुका कणकवली डिव्हिजनला जोडला गेला. यामध्येच खऱ्या अर्थाने काळबेर आहे, यामध्येच खऱ्या अर्थाने हे केलेलं आहे. तशाच प्रकारचा साडेतेरा कोटीचा चुराडा मागच्या नौसेना दिनाच्या निमित्ताने झाला, तोच न विदाउट टीव्ही टेंडर काढता झाला. तशाच प्रकारचे करण्याचा प्रयत्न चाललेला आहे. आणि अशा प्रकारची अनियमितता करणारे जे दोषी अधिकारी आहेत ते दोषी अधिकारी परत तिकीट हे अशा प्रकारची निविदा काढतायत, याचा आम्ही निषेध करतो.